13ला पण आहे.
हो.
मग त्याच्यानंतर?
पुन्हा 14-15 थोडा कमी होईल.
हां.
मग त्याच्यानंतर 19, 20, 21 येईल तुम्हाला.
असा मोठा येईल का कमी येईल?
बाकी इकडं समजा राज्यात इकडं थंडी असेल समजा नाशिक इकडे पाऊस थांबलेला, फक्त ते एक चक्रीवादळ ते आंध्रातून जाणार, त्याच्यामुळे तुम्हाला ते पाऊस पडेल.
आमच्याकडे फक्त येणार होय?
हो, 20-21 ते तुमच्या भागात येईल ते.
आता काय सध्या पोंग्यात बाग आहे त्यामुळे अडचणीत आहे सगळं.
नाही, 13 पासून कमी होईल ना पुन्हा.
हां. 13 पासून कमी होईल. म्हणताय का नाही 21, 19, 20ला?
ते येईल ते.
थोडा येणार का जास्त येणार तेव्हा?
थोडा येणार ते, म्हणजे आंध्रात जास्त पाऊस पडणार आहे.
हां.
ते पाऊस इकडे नसणार कुठं.
सांगलीला.
फक्त नाही नाही, आपला उत्तर महाराष्ट्र इकडं म्हणजे फक्त ते तुमच्या तिकडल्या भागातच पडणार आहे, सातारा, सांगली आणि ते सोलापूर, पंढरपूर तिकडला भाग.
नंतर पुन्हा पुढे नोव्हेंबरच्या पुढच्या ह्याच्यात.
कमी होईल आहे.
जानेवारीत.
थंडी येणार आहे ना.
हां, थंडी येणार.
हो.
जानेवारीमध्ये?
जानेवारीमध्ये समजा थोडा पडेल समजा, आपला महिन्यातून एकदा क्वचित येईल समजा, ते पण सर्व दूर नसणार.
हां, कुठं तरी पडणार.
कुठेतरी म्हणजे.
हां, पुढं काय अडचण नाही.
काय होतंय, अचानक जर लय थंडी वाढली समजा अचानकच, त्याला काय होतं, ते निसर्ग त्याला दाबण्यासाठी ते पण आभाळ येत असते.
हां. हां हां, आभाळ आलं तरी चालतंय, पण पाऊस नाही आला पाहिजे.
तरी मी तुम्हाला आधीच कल्पना देत जाईल तुम्हाला.
हां हां.